Wikipedia वर शंभूराजांबद्दल वादग्रस्त लिखाण करणाऱ्यांवर गुन्हा दाखल होणार आहे. समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा पद्धतीचं जर लिखाण केलं गेलेलं असेल तर त्यांच्यावर गुन्हा दाखल होणार आहे असं कळतंय. आणि एकंदरीत समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं लिखाण करणाऱ्यांवर आता थेट गुन्हा दाखल करण्यासाठी, तो कंटेंट हटवण्यासाठी जो वेळ दिला गेलेला होता त्याबाबतची ही बातमी आहे. Wikipedia वरून या सगळ्या संदर्भात कुठला प्रतिसाद मात्र अजूनही आलेला नाहीये. वादग्रस्त मजकुरासंदर्भात 4 ते 5 लोकांवर गुन्हा दाखल होणार असं कळतंय. शंभूराजांबद्दल वादग्रस्त लिखाण करणाऱ्यांवर हा गुन्हा दाखल होणार आहे. Wikipedia वरचं हे लिखाण हटवलं जावं अशी मागणी केली गेलेली होती आणि त्याच्यासाठी वेळ सुद्धा दिला होता, 3 दिवसांचा वेळ दिला होता, पण त्याला कुठलाच रिप्लाय आला नाही, प्रतिसाद आलेला नाहीये. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. सुशांत, Wikipedia कडून याबाबत अजून काही प्रतिसाद आलेला नाही असं समजतंय. आता नेमकं पुढचं पाऊल काय उचललं जाऊ शकतं याबाबत?
रिद्धी, आपण जर बघितलं असेल तर खुद्द मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस खऱ्या अर्थानं कडक कारवाईचे आदेश दिले होते. त्यानंतर महाराष्ट्र सायबर सेलनं नोटीस पाठवली होती आणि हा कंटेंट जो आहे तो हटवण्याची मागणी केली होती. मात्र कोणताही प्रतिसाद न दिल्यामुळे आता या संदर्भात महाराष्ट्र सायबर सेल जे आहे ते कठोर झालेले आहे. महाराष्ट्र सायबर सेल कडून जवळपास 4 ते 5 लोकांवर आता गुन्हा दाखल करण्यासाठी प्रयत्न देखील केले जात आहेत. जे आपल्याला महाराष्ट्र सायबर सेलच्या प्रमुख अधिकाऱ्यांकडून जी माहिती मिळाली त्यानुसार यामध्ये ज्यांनी कंटेंट लिहिला आहे त्यांच्यासह 4 ते 5 जणांवर गुन्हा दाखल होईल. Wikipedia हा खऱ्या अर्थाने एक ओपन प्लॅटफॉर्म आहे, तिथे ठराविक लोकांना स्वतःचं लिखाण करण्याची आणि अपलोड करण्याची मुभा आहे. मात्र संभाजी महाराजांबद्दल वादग्रस्त लिखाण केल्याप्रकरणी संपूर्ण महाराष्ट्रात त्याचे पडसाद उमटत होते, याची दखल मुख्यमंत्र्यांनी देखील घेतली होती.
जी.
मात्र तरी देखील Wikipedia वरील हा मजकूर जो आहे तो हटवण्यात आला नव्हता. आता महाराष्ट्र सायबर सेल जे आहे ते कठोर झालेलं आहे आणि त्यांनी आता 4 ते 5 लोकांवर गुन्हा दाखल करण्याची तयारी देखील सुरू केली आहे.
सुशांत, या सगळ्यामध्ये ज्या 4 ते 5 लोकांचा उल्लेख होतोय ते नेमके कोण आहेत याबाबत काही खुलासा करण्यात आलाय का?
रिद्धी, महाराष्ट्र सायबर सेलच्या खरं तर अधिकाऱ्यांना आपण नावं विचारण्याचा प्रयत्न केला, मात्र सध्या त्यांनी नावं सांगितलेली आहे. मात्र आम्ही 4 ते 5 लोकांवर सध्या कारवाई करण्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू केलेली आहे. कारण आपण त्यांना 3 दिवसापूर्वी 3 दिवसांचा खऱ्या अर्थाने वेळ दिला होता त्यांचं म्हणणं मांडायला, मात्र आणि तो मजकूर होता तो हटवण्याची देखील वेळ दिली होती, मात्र त्यांनी कोणतेही प्रतिसाद दिलेला नाही. मजकूर देखील Wikipedia वरून जो आहे तो हटवण्यात आला नाही. त्याचमुळे कुठेतरी मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले महाराष्ट्र सायबर सेलला आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने ही कारवाई होते. आता या प्रकरणी कोणत्या 4 ते 5 लोकांवर गुन्हा दाखल होणार हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. मात्र कुठेतरी आपण पाहिलं असेल तर या संपूर्ण घटनेनंतर महाराष्ट्रभर त्याचे तीव्र पडसाद उमटत होते, विरोधक देखील आक्रमक होते, त्यासोबत शिवप्रेमी देखील आक्रमक होते आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी स्वतः माध्यमांना प्रतिक्रिया दिली होती आणि खऱ्या अर्थानं हा मजकूर जो आहे तो हटवण्याची विनंती जी आहे ती महाराष्ट्र सायबर सेलकडून Wikipedia ला देण्यात आली होती. मात्र तरी देखील Wikipedia च्या प्लॅटफॉर्मवर जो मजकूर होता तो हटवण्यात आला नव्हता. मात्र आता याची गंभीर दखल जी आहे ती महाराष्ट्र सायबर सेलने घेतलेली आहे आणि या प्रकरणी 4 ते 5 लोकांवर गुन्हा दाखल होऊ शकतो.
जी. अगदी सुशांत, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.